राम आणि श्याम हे दोघं खूप चांगले मित्र होते. ते एका गावातील प्राथमिक शाळेत एकाच वर्गात शिकत होते. त्यांचा सगळ्यात आवडता वेळ म्हणजे जेवणाची सुट्टी. एकदा जेवणाची सुट्टी झाली आणि दोघं एका झाडाखाली बसले. दोघांनी आपापले डबे उघडले. श्याम अति उत्साहात म्हणाला, बघ राम, माझ्या डब्यात आज आईने भरपूर आलू पराठे दिलेत, मस्त तुपासकट. आणि काल रात्री मी कार्टून बघत होतो. सुपरमॅन आला होता, त्याच्या शरीरात खूप शक्ती होती, तो हवेत पण उडत होता. श्याम बोलत होता, हाताने खाऊनही घेत होता. खाताना थोडा भात खाली पडत होता, पराठा पण जमिनीवर पडला होता, पण त्याला काही फरक पडत नव्हता. राम मात्र एकदम शांत होता. त्याने डबा उघडला, हात जोडले, डोळे मिटले आणि अन्नाकडे बघत म्हणाला, धन्यवाद आई, धन्यवाद अन्नदेवता, असं पुटपुटला. मग हळूहळू अगदी शांतपणे आदराने अन्न खायला लागला. श्यामने आश्चर्याने विचारलं, अरे तू काहीच बोलत नाहीस, एवढं मस्त अन्न आहे, मजा घे ना. राम थोडंसं स्मित हास्य करत म्हणाला, श्याम, तुला माहिती का हे अन्न सहज मिळत नाही. बघ श्याम, रामने अन्नाकडे बघत हळूच बोलायला सुरुवात केली. हे जे अन्न आहे त्यासाठी शेतकरी रात्रंदिवस मेहनत घेतो. मातीची मशागत करतो, पावसात भिजत नांगर चालवतो, बी पेरतो, पाणी देतो, रोज उन्हातान्हात धान्याची राखण करतो. कधी पाणी मिळत नाही तर कधी कीड लागते, तरीही ते हार मानत नाहीत. माझ्या बाबांनी बाजारातून हे धान्य विकत आणलं. आई रोज पहाटे पाच वाजता उठली, भात शिजवला, भाजी केली, पराठा केला. तिचे अंग दुखत होतं, पण तरीही ती म्हणाली, रामला शाळेत घरचं जेवण मिळालं पाहिजे.
रामचे डोळे थोडे पाणावले.
हे अन्न माझ्यासाठी फक्त भूक मिटवणं नाही श्याम. हे म्हणजे आईची माया, बाबांची मेहनत आणि शेतकऱ्याचा सन्मान आहे. श्याम हळूच गप्प झाला. त्याने आपला उरलेला डबा नीट धरला, खाली पडलेले अन्न उचलून ठेवले आणि प्रथमच त्या अन्नाकडे मनापासून बघितलं. त्याने विचारलं, राम, मी इतके दिवस हे सगळं लक्षातच घेतलं नव्हतं. मी फक्त खायचं काम करायचो. पण आता मला कळलं अन्नाची खरी किंमत काय असते. रामने त्याला मिठी मारली आणि दोघंही शांतपणे मन लावून आदराने आपला डबा संपवायला लागले.
तात्पर्य, अन्न फक्त भूक भागवण्यासाठी नसतं. ते मेहनतीने मिळवलेलं, मायेने बनवलेलं असतं. त्याचा आदर करायचा असतो. शांततेनं मनापासून खाल्लेलं अन्न हे केवळ पोट नव्हे, तर मनही भरतं. मुलांनो, ही गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर माय ग्रँडमा स्टोरीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच सुंदर गोष्टींसाठी पुन्हा भेटूया. आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन गोष्टी अपलोड झाली की तुम्हाला लगेच कळेल. धन्यवाद.